पुणे नाशिक रेल्वेसाठी रेल्वेवीरांनी रेल्वेवीरांनी जी आंदोलनं केली त्या आंदोलनाचा थोडक्यात परामर्श इथे आम्ही घेत घेणार आहोत. आता पुणे नाशिक हे अंतर पाच तासात, दोन तासात, तीन तासात होऊ शकतं, पण गेली पन्नास वर्ष रेल्वेच नाही. रेल्वे प्रकल्प मंजूर झाला एकोणीसशे सत्तर साली, पण ही रेल्वे अद्यापपर्यंत झाली नाही. कारण ऐकून धक्का बसेल. कारण काय? प्रत्येक निवडणुकीत एकच आश्वासन, पुणे नाशिक रेल्वे, पण काम शून्य. एस टी, खाजगी वाहन, ट्रॅफिक, दररोज हजारो लोक त्रास कर करतात. पुणे नाशिक रेल्वे फक्त लक्झरी नाही, ती गरज आहे. प्रत्येक निवडणुकीत म्हणजे पुणे नाशिक रेल्वे आम्ही करणार. सह्याद्री, जंगल, जमीन संपादन ही कारणं दिली जातात, पण देशात यापेक्षा कठीण प्रकल्प पुल पूर्ण झाले. ही रेल्वे झाली तर विद्यार्थी, शेतकरी, उद्योग सगळ्यांना फायदा होणार. तुमच्या मते ही रेल्वे कधी होईल हे कॉमेंटमध्ये सांगा मला, कारण रेल्वेने जायचं म्हटलं तर आजही पर्याय नाही आहे. हा प्रकार प्रकल्प पन्नास वर्षापासून चर्चेत आहे. घोषणा झाल्या, सर्वे झाले, पण प्रत्यक्षात रेल्वे अजूनही कागदावर. आज आपण पाहणार आहोत पुणे नाशिक रेल्वे का रखडली, अडथळे काय आहेत आणि ही रेल्वे खरंच सुरू सुरू होणार आहे का? हा प्रश्न फक्त प्रवासाचा नाही, तर विकास, रोजगार आणि भविष्यातील महाराष्ट्राचा आहे. प्रकल्प होणं गरजेचं आहे, पण प्रश्न एकच, राजकीय इच्छाशक्ती आहे का? हा आणि पुणे ते नाशिक फक्त दोनशे वीस किलोमीटर, पण रेल्वेने जायचं म्हटलं तर आजही पर्याय नाही आहे. आणि यासाठी आता थोडीशी जाग यायला लागली. सिन्नर, अकोले, नारायणगाव, चाकण वगैरे सगळ्या भागामध्ये, नांदूर खंदरमाळ वगैरे सगळ्या भागामध्ये आता हे लोक थोडं थोडं जागृत व्हायला राहिले लागलेत. रेल्वेसाठी प्रयत्न करू लागले की ही रेल्वे पुणे नाशिक ही संगमनेर देवठाण मार्गे या मार्गे जायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता या रेल्वेचा म्हणजे जे आमचे रेल्वे वीर आहेत की जे आता रेल्वेसाठी झगडतात त्यांना आम्ही रेल्वे वीर वीर म्हणतो. तर ते काय काय काम करतात आणि कशा कशा पद्धतीने काम केलेले आहे तेच बघतात. आणि आता सध्या एक सिन्नरचा जो भाग आहे आणि त्याचे संदर्भामधली माहिती आणि मग त्याचा एक आढावा मागोवा आम्ही घेणार आहोत. रेल्वेचं चित्रही तुम्हाला दाखवणार नाही आहे, कारण रेल्वे ही मनात आहे आणि हे प्रत्येकाच्या मनात ही रेल्वे झाली पाहिजे आणि त्यासाठी संघर्ष प्रत्येकालाच करावा लागणार आहे. आणि म्हणून आता हा संघर्षाचा जो आढावा आहे तो आम्ही आपणा समोर सांगत आहे.
नाशिक पुणे रेल्वे मार्गाचं मूळ संरेखन जे होतं किंवा पहिला जो आराखडा होता तो रद्द करून अहिल्यानगर, पुणतांबा, साईनगर, शिर्डी, नाशिक असा नवीन मार्ग निश्चित केला आणि त्याच्या विरोधामध्ये आता एकवटलेले संपूर्ण आमचे हे सिन्नरकर ते चाकणकर ते आता बघा कसं, तर ही सिन्नर तालुका रेल्वे कृती समिती ही आता आंदोलनाला तयार झालेली आहे. ते आंदोलन करतात. नाशिक पुणे जलदगती रेल्वे मार्ग नाशिक सिन्नर अकोले संगमनेर नारायणगाव राजगुरुनगर चाकण या मूळ आणि सरळ मार्गानेच राबवण्यात यावा अशी समितीची मागणी आहे. आणि या समितीचे कीर्तनगळी, वडांगळी, चोंडी, मेंढी, दातली, पांगरी, वावी आदी गावात दौरा करीत जनजागृती केली आणि ही जनजागृती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण पुण्यामध्ये शिक्षण घेणारे उद विद्यार्थी, I T क्षेत्रात काम करणारे युवक, शेतकरी, उद्योजक, व्यापारी यांना हा मार्ग किंवा हे रेल्वे मार्ग किती महत्त्वाचा आहे हे ह्या लोकांना सांगण्यात येत आहे आणि चांगला प्रतिसाद लोकांचा देणार आहे. आता गोंदे फाटा येथे हे आंदोलन केले जाणार आहे. या वावी पोलीस ठाण्यामध्ये तसा अर्ज सादर केलेला आहे आणि रितसर परवानगी घेण्यात आलेली आहे. त्यानंतर एकतीस जानेवारी रोजी समृद्धी महामार्गावर होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनात सर्व लोकांना सहभागी होण्याचं आंदोलनही सिन्नरकरांनी केलेलं आहे. आणि या रेल्वे परिषद अकोले संगमनेर परिषद नागरिकांनी आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले. यावेळी रेल्वे कृती समितीचे हरिभाऊ तांबे, भाऊसाहेब शिंदे, ॲडव्होकेट संजय सोनवणे, प्राध्यापक राजाराम मुंगसे, सीमा संघटनेचे सचिव बबनराव वाजे आणि संकल्प भालेराव हेही यावेळेस उपस्थित होते आणि याचं नेतृत्व सत्यजित तांबे हेही करणार आहेत. पन्नास वर्षापासून या रेल्वेसाठी लोक आंदोलन करतायत आणि पुढाऱ्यांनी नुसतं आम्हाला झुलवत ठेवलेलं आहे. रेल्वेचा अहवाल तयार करताना संबंधित भागातील लोकप्रतिनिधींना विश्वास घेणं विश्वासात घेणं आवश्यक होतं, परंतु प्रशासकीय स्तरावर अशी कोणतीही कार्यवाही झाली नाही. अचानक झालेला हा बदल लोकप्रतिनिधी व जनता या दोघांसाठी आश्चर्यकारक आहे. यामुळे लोकप्रतिनिधी लोकांच्या रा रोषाला सामोरे जावं लागत आहे. सदरचा मार्ग हा सिन्नर अकोले संगमनेर नारायणगाव मार्गेच व्हावा असं पत्र विखे यांनी या जल जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला दिलेलं आहे. आणि लोक तर संतापलेलेच आहेत, कारण केंद्रीय रेल्वे विभागाने दोन हजार एकोणीसमध्ये तयार केलेला प्रकल्प अहवालानुसार हा मार्ग रेल्वे नारायणगाव संगमनेर अकोले सिन्नर असा प्रस्तावित होता आणि या नियोजना नियोजनानुसार संबंधित भागातील जमिनीचे अधिग्रहण देखील के झाले होते. मग सध्या या प्रस्तावात बदल करण्याचं कारण काय? आणि लोकांचा संताप झाला. मग त्यावेळेस नांदूर खंदरमाळला या गावाच्या परिसरात जी समूह बैठक झाली त्या बैठकीला शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे माजी खासदार आढळराव पाटील, सदाशिव लोखंडे, अकोले येथील आमदार किसन लहामटे, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, नाशिक पदवीधरचे आमदार सत्यजित तांबे, खेड आळंदीचे आमदार बाबाजी काळे, माजी आमदार अतुल बेनके, सत्यशील शेहर शेरकर यांनी प्रमुख उपस्थिती होती. खासदार कोल्हे हे बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले होते. आता या बैठकीसाठी तांबे, शेतकरी नेते कॉम्रेड अजित नवले यांनी पुढाकार घेतला. त्यांनी सांगितलं, तर आम्ही रेल्वे मंत्र्याला भेटलो, पण तुम्ही राज्य सरकारकडे पाठपुरावा करा, असे खासदार वाकचौरे म्हणाले. आणि त्यानंतर फडणवीस सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी संपर्क साधला आणि जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शिष्टमंडळासाठी वेळ देण्याचा शब्द दिला असं तांबे यांनी सांगितलं, परंतु तसं काही घडलं नाही. त्यानंतर तत्पूर्वी अकोले तालुक्यातील एक आमचे रेल्वे वीर ज्यांना म्हणू त्यांमध्ये शेतकरी चळवळीचे नेते अजित नवले, आमदार किसन लहामटे, बाजीराव दराडे, साथी विनय सावंत, कारभारी उगले, अमित भांगरे, महेश नवले आदींनी आंदोलन करून एक मधुकर नवले, जालिंदर वाकचौरे, वसंत मनकर, विजय वाकचौरे, अभय आबाळे, गिरिजा पिचड, अशोक देशमुख, मधुकर तळपाडे, सुरेश नवले, मच्छिंद्र धुमाळ, मारुती मंग मेंगाळ, सुरेश गडाख, डॉक्टर संदीप कडलक आदी ज्यांनी आंदोलन केलं आणि उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन यापूर्वी दिले आहे. यानंतर डॉक्टर नवले यांनी भाषण जे केलं होतं त्यांनी विखे पाटील, थोरात, सत्यजित तांबे यांना सांगितलं की तो रेल्वे मार्ग कसा बदलला, तुम्ही विखे मुख्यमंत्र्यांनी विखे पाटील यांना अंधारात का ठेवलं, कोणाला फसवलं, रेल्वे पळवणारे गुन्हेगार कोण आहेत, असंही त्यांनी केलं होतं. आणि त्यांनी सांगितलं होतं की सर्वसाधारणपणे सर्वजणपणे हे या रेल्वेसाठी सापत्नपणे वागत आहेत. हे रेल्वे अकोले मार्गे नेण्यासाठी विखे, थोरात, तांबे, खताळे असं खासदार भाऊसाहेब वाकचौरे, अमोल वाकोले, रा रा राजाभाऊ वाजे यांनी एकत्र यावे आणि हा प्रश्न सुटला नाही तर अकोले तालुक्यात निवडणुकाच होऊ देणार नाही असा इशाराही नवले यांनी दिला होता. त्यानंतर अगस्त्य विद्यालयाच्या चौदाशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांसमोर सह मॉडर्न हायस्कूलच्या शेकडो विद्यार्थ्यांनी हातात हात घालून रॅली काढली होती आणि तालुक्यातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव व देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेली पंधरा हजार पोस्ट पत्र पेटीत टाकली. या रॅलीत कॉम आमदार किरण लहामटे, कॉम्रेड आणि अजित नवले, साथी विनय सावंत, बाजीराव दराडे, महेश नवले, वकील वसंत मानकर, गिरिजाताई पिचड, शिवाजी नेहे, गणेश कानवडे, अगस्ती शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष सतीश नायकवाडी, मुख्याध्यापक मंगेश खांबेकर, चित्रा कांबळे, डॉक्टर संदीप कडलक, दत्ता नवले एवढे सहभागी झाले होते. उंच खडक बुद्रुक प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी देखील शंभर पोस्ट कार्ड काढून रेल्वेसाठी मुख्यमंत्र्याला स साकडे घातल्याचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वकील सागर शिंदे यांनी सांगितले. रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला.
तसेच रेल्वेवीर आमचे यांनी जुन्नरलाही एक आंदोलन केलं. ओझरच्या विघ्नहर चौकात सर्वपक्षीय रस्ता रोको रोको आंदोलन करण्यात आलं. जुन्नरचे नायब तहसीलदार अनंत गवार यांना सर्वपक्षीय निवेदन देण्यात आलं. यावेळेस आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके, बाजार समिती सभापती संजय काळे, आनंदराव चौगुले, माऊली खडांगळे, पांडुरंग पवार, तुषार थोरात, विनायक तांबे, मोहित धमाले, अंकुश आमले, देवराम लांडे, विशाल तांबे, छाया तांबे, प्रशांत डुमरे, दिलीप डुमरे, संभाजी तांबे, धनंजय डुमरे, भगवान घोलप, रामदास हुंडरे, दत्तात्रय हुंडरे, प्राजल प्रांजल भाटे, प्रियंका शेळके, अक्षदा मान पानसरे, आशा डुमरे, चैताली केंगले, गणेश शिंदे, वैभव नलावडे, शरद चौधरी, सचिन घोलप, शुभम पानसरे, रामदास तांबे, प्रमोद पानसरे, सुनील रकमखडे, धोंडीभाऊ गो गोरे, विजय कुराडे, धोंडीभाऊ पानसरे, जालंधर पानसरे, जयप्रकाश डुमरे, महादेव उतुरकर, झांबरे जाधव, स्वप्नील धुंडरे, गौरव डुमरे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक लव घाटे, सर्कल अधिकारी विश्वास शिंदे, अंकुश सुपे आदी मान्यवर त्यावेळेस उपस्थित होते. आणि हे आमचे रेल्वे वीरांनी फार मोठ्या पद्धतीने हे रेल्वे मार्गाचं एक मोठं आंदोलन केलं. कारण हा पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा नियोजित मार्गानेच व्हावा यासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. आणि यावेळेस अतुल बेनके यांनी सांगितलं की महारेल्वेने साधारण अकराशे पन्नास दिवसात प्रकल्प पूर्ण करण्याचे आश्वासन दिले होते. तेव्हा सत्तर ते ऐंशी लोकांनी त्याला मान्यता दिली. हिवरेतर्फे नारायणगाव आणि आळे स्टेशन येथे प्रस्तावित होते. आता जी एम आर टीचा कारणास्तव मार्ग बदलण्याची चर्चा करतात, परंतु आता सर्व आमदार, खासदार, सरपंच, ग्रामस्थांनी एक हजाराच्या संख्येने एकत्र येऊन पुणे नाशिक महामार्गावर मोठ्या प्र प्रमाणावर आंदोलन करणे आवश्यक आहे असंही सांगितलं. आणि आता खासदारांनी सर्व आमदार, खासदार, पालकमंत्री यांनी खासदारांनी पालकमंत्र्यांनी भेट घेऊन पुणे नाशिकची खिंड लढली पाहिजे, ही रेल्वे विश्वासात घेऊनच पूर्ण करू असं एक सांगितले गेलेले आहे. यावेळी साधारणपणे सर्व प्रकारचा जो महत्त्वाचा मुद्दा जो आहे की अने अनेकांनी जी भाषणं केली यावेळी शरद बँकेचे अध्यक्ष देवेंद्र शहा, उपाध्यक्ष विवेक वळसे पाटील, भाजपचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर ताराचंद कराळे, प्रमोद बानखेले, सुनील बानखेले, भैरवनाथ पतसंस्थेचे उपाध्यक्ष सागर काजळे, संदीप बानखेले, अंकुश लांडे, गोकुळ भालेराव, सुरेश घुले, अरविंद वळसे, प्रवीण मोरडे, जगदीश अभंग आदी उपस्थित होते. सचिन बांगर आणि रवींद्र करंजखेले यांनी आभार मानले. आमचे हे रेल्वेवीर आता कोणत्याही परिस्थितीमध्ये रेल्वे यावी म्हणून हे झुंजायला तयार झालेले आहेत. कारण खासदार कोल्हे यांचे नाव घेता न घेता काहींनी भाषे केली, प्रचार झाला पण पाठपुरावा झाला नाही अशी टीका एक काही लोकांनी केलेली आहे. कारण मागील सात वर्षात फाईल टेबलावरच राहिली, फाईलची कोणी जबाबदारी घेतली होत नाही. आणि यावेळेस सांगितलं की जी आर टीच्या स संशोधकांना ते भेटले, त्यांनी अँटेनापासून कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर अंतर ठेवून रेल्वे मार्ग होऊ शकतो असा अभिप्राय दिलेला आहे. आणि असं असलं तरी ही रेल्वे अशीच आज एकोणीसशे सत्तरपासून आजपर्यंत असंच चाललेलं आहे. जमिनीचं अधिग्रहण झाले, लोकांना पैसे मिळालेले आहेत, तरी पण लोकांची ही रेल्वे काही मागणी पूर्ण करेत करून देत नाहीत. कारण वेगळं सांगतात, बोगदे होणार आहेत, उंच सखल भाग आहे, डोंगराळ भाग आहे, परंतु त्यासाठी काय आहे, यापेक्षा खूप मोठमोठाले प्रकल्प काश्मीर, तुमच्या एकंदरीत उत्तराखंड व या भागामध्ये मोठमोठे बोगदे तयार करून केलेले आहेत. मग हिमालय एवढे तर आमच्या सह्याद्रीची उंची नाही, आमचे छोटे छोटे डोंगर आहेत, त्यातून तुम्हाला मार्ग सहज काढता येणार आहे. आता थांबायचं नाही. आमचे रेल्वेवीर आता सगळ्या भागातून या रेल्वेसाठी प्रयत्न करीत आहेत आणि ते प्रयत्न लवकरच सफल होतील अशी आशा आहे. हा रेल्वे मार्ग पुणे नाशिक महामार्गाला समांतर असा झाला पाहिजे, हे शेतकरी उद्योजक यांच्या हिताचं आहे. हा नवीन रेल्वे मार्ग व पूर्वीचा रेल्वे मार्ग यामध्ये फार मोठी तफावत आहे. शिर्डी मार्गे जर रेल्वे गेली तर तीनशे किलोमीटरपेक्षा अंतर वाढू शकतं, त्यामुळे तेवढंच अंतर पुणे कल्याण मार्गे नाशिक आहे. तर रेल्वे मार्ग कशासाठी हा अहमदनगरहून दौंड मार्गे पुणे हा जुना रेल्वे मार्ग सुद्धा असताना फक्त चाकण औद्योगिक वासासाठी नवीन मार्गाची अडचणी होत असेल तर जी एम आर टी प्रकल्पाला अडथळा होणार नाही. याची उपाययोजना करून पुणे नाशिक महामार्गात समांतर रेल्वे मार्ग संयुक्तिक ठरेल. पहिला जी एम आर टी प्रकल्प भागात बोगदा व इतर प्रकारे रेल्वे मार्ग केला तर प्रकल्प खर्चात फार मोठी वाढ होईल व त्याची जबाबदारी केंद्राने की राज्याने घ्यायची. यामुळे हा प्रकारचा मार्ग बदलावा अशी माहिती प्रसारमाध्यमांनी दिली, पण असं काही घडत नाही आहे. लोकांना उद्योजक, आम नागरिक, शेतमाल, औद्योगिक वाहतुकीसाठी जुन्या मार्गावरच मंजुरी मिळणं आवश्यक आहे. त्यातून या भागाच्या विकासाला चालना मिळेल. रेल्वे मार्गाचा आवाडा आढावा आणि यामध्ये हे जे रेल्वे वीर आहेत जे अधिक प्रकारे मग बोट्यामध्ये त्यांनी जे प्रयत्न केले, बोटा येथे एक रस्ता रोको केला, त्यानंतर या सर्व लोकांचे आम्ही साधारणपणे आपले सगळे जनता आभारी आहे, कारण आमचे हे रेल्वेवीर योगयोगाने पुढे येत आहेत. तर आमचा हे A T M new world channel या रेल्वेसाठी सतत कार्यशील आणि प्रयत्नशील राहणार आहे. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून तुमचं कॉमेंटही सांगा की ही रेल्वे लगेच होणार आहे की नाही. कारण पूर्वीचं जे आता जे स्टेशन आहे ते चोवीस स्टेशन आहेत आता, आणि या रेल्वेमध्ये साधारणपणे ही प्रकल्प पूर्ण करण्याचं काम दोन हजार सत्तावीसपर्यंत होतं, परंतु आता दोन हजार सव्वीस आलं, एक वर्षामध्ये काय करणार काय माहीत नाही, बघू. तर या आमच्या A T M new world चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.